उन्हाळा आणखी सावलीत.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? चला आम्हाला करायचंय जेवण. गेल्या शुक्रवारी बाजार आणलेला मी असंच इकडं आणला होता आईकडे ह्यांच्याकडे. मग वांगे होती, वांग्याचं कालवण केलंय मस्तपैकी असं पिंकीनं. काय पाणी पाणी माया सांगितलं तुला पाणी मायरेला
एक मागं बघ कालवण. एवढं वाकायचं नसतं म्हाताऱ्या नसते वाकलेलं म्हाताऱ्या.
जेवण झालं का तुमचं?
माग माग बघ, माग बघ तू तुझं भांडण आहे अजिबात जाग्यावर.
आमचं नाही जेवण झालं, करायचंय जेवण.
शांत बस जरा.
तर भाऊ बहिणींनो कसं आहे माहिती आहे का, अजून तुम्हाला सांगते आई गेलेली एक रात्र झाली आहे,
त्या ड्रेसवर येऊ नको, मागं बघ. वर वर घेत जा. इकडे.
म्हणजे अजून पूर्ण एक दिवस पण नाही झाला आई दवाखान्यासाठी गेलेली.
पिल्ल ज्या करून
तर कसं असतं माहिती आहे का, ज्या टायमाला एखादा माणूस कुणासाठी करतो ना त्या टायमाला तो माणूस चांगला असतो. आणि परत तुम्हाला सांगते हा,
गाठ बसवली का? गाठ बसवली काय?
आणि ज्या टायमाला तुम्हाला सांगते माणसाचं काम व्हायला त्या टायमाला काही लोकांना ते माणूस मेंटल दिसतं, पागल दिसतं, बऱ्याच काय गोष्टी दिसतं. तसंच आता तुम्हाला सांगते कसं आहे माहिती आहे, ज्या टायमाला मी I time आईला काय मी असं दाखवण्यासाठी नव्हती बरं का सध्या करत, माझं काही पहिल्यापासूनच आहे रोजचं, म्हणजे त्याला म्हणत नाही ते जरा वेळेस जे काय असेल ते करावंच लागतं आपल्याला, काय करायचं.
सर अगं एवढं खाली नको, ह्याच्या बरोबर
पण बऱ्याच लोकांना आता मी मेंटल दिसायला लागली, वकिलीन बाई दिसायला लागली, आता काय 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 दिसायला लागलं, आता काय सांगावं.
या अर्धाच घातला असतोय लय पुढं नाही जाऊ.
परत मला ही पण घरी कधी जाणार हाय, घरी जा, नवरा बिचारा हाय, नवरा असंच झालं तसंच झालं, आता काय सांगावं, आता कवर बाय त्यांना बोलत बसावं, काय सांगावं. बरे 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 सगळीकडे. तर जाणार आहे मी पण घरी जाणार आहे, मी काही राहणार आहे का भाऊ बहिणींनो. पण तुम्हाला सांगते आई जाता जाता मला आईचं काय म्हणणं होतं माहिती आहे का, आई मला अशी म्हणते की आता पिंकीचं किती केलं तर लहान लेकरू आहे भाऊ बहिणींनो, तर लहान लेकरू आहे माझं, तिला सकाळचे डबं होते तर डबं होते, तर ती म्हणली मला किती दिवस लागते ते किती नाही दिवस लागते योगिता म्हणली मला ह्यातून बरं वाटू दे. म्हणली आव्याच्या गाडीचा ह्याचा पण हप्ता आलेला आहे, आता आव्याच्या गाडीचा हप्ता येईल 2 तारखेला. तर म्हणली त्याला कुठं काम हे असं तर आपलं सकाळचं उठली, आता ते राजू पण कामाला जातो, आता जाईल ते बी त्याचा ते कामाला त्याच्या पद्धतीनं. आव्या बी कधी मध्ये आपलं जसं तुम्हाला सांगते काम लागलं तसं ते बी कामाला जात असतो. आता ते कसं सिमेंटच्या विटा आहे ते सिमेंटच्या विटा भरायला जाते, ती लाईटीवरती काम चालते. फुल जर लाईट असेल तर ती मटेरियल टाकायचं, ते ऑटोमॅटिक त्या मिशनीमध्ये अशा विटा सिमेंटच्या विटा आहेत ना ते विटा तयार होऊन अशा बाहेर पडते. तर मग ती विटा काढायची असली पण मशीन आली काय काय माहिती नाही, तसली मशीन आली. मग त्या मशीन त्या ह्याच्यामध्ये ते कामाला जातो. आणि लाईट जर फुल असेल ना हे कोण आला हवे लाईट फुल असं तर तुम्हाला सांगते ते काम चालतं आणि फुल लाईट नसलं की ते काम बंद राहतंय वाटतं जागेवरती. तर मला आई काय म्हणली, मला किती दिवस लागतात किती नाही योगिता बघती तू, म्हणजे लगे लगे जाऊ नको म्हणली, 4-5 दिवस थांब म्हणली इथंच पोरांपाशी. बरं म्हणलं चालतंय आई, नको काय टेन्शन घेऊ जा म्हणलं तू. तर म्हणली की डबा हे तिचे करून तेवढं त्याचा 5-6 दिवस काय भरलं तर म्हणे त्याला हप्त्याला पैसे होत्याला. बरं म्हणलं चालतंय. आता कसं आहे आपल्याला काय त्याला टेन्शन द्यायचं नाही, म्हणलं बरं चालतंय म्हणलं नको काय टेन्शन घेऊ म्हणलं, बघू आपण काय असेल ते. बाय काय काय म्हणली होती मला,
जाऊ नको.
मग आता ती म्हणली मी कसं, पण आता तुम्हाला सांगते किती दिवस आणि किती दिवस आपण काय एका दिवस नाही थांबणार बरं का, मी जाणार आहे मी.
तुमच्या बसतो.
पण आता तुम्हाला सांगते आवीच्या गाडीचा हप्ता आलेला आहे. तर आता ती म्हणली की गाडीच्या हप्त्यापुरतं तर त्याला पैसा मग एकदम ती हे झालं का नाही काय त्याला म्हणतात तर बोनस काय त्याला म्हणतात,
बोनस.
हप्ता नाही गेल्यावर बाउन्स हप्ता, हे हप्ता बाउन्स झाल्यानंतर चार्ज बी बसतो भला मोठा धाडगा.
बाऊस. चार बसतो.
आणि तुम्हाला सांगते डबल टेबल पैसे डबल पैसे द्यावं लागतात हप्त्याचं. त्यामुळे मग ती मला म्हणली की आता बऱ्याच भाऊ बहिणींचं असं बी म्हणणं आहे की योगिता आई बरं तू का नाही गेली, तर जाऊ द्या भाऊ बहिणी, ती काय दवाखान्यासाठी गेलेली आहे, ती काय असं कुठल्या कार्यक्रमाला कर्माला किंवा काय नाही गेलेली, बरोबर आहे का नाही. आणि ती तिच्या लेकीकडे गेलेली आहे म्हणल्यानंतर ना आपल्या हो का आता माझ्या इकडे आले तर काय ती येते का त्यावेळेस मी जाऊ होय ठीक आहे, बरोबर आहे का?
बरोबर आहे. आता तुम्ही निघाला होता ते बी पाया पडले की चल म्हणून, पण आता मुख्य ती पुनम ताईच येणार नव्हते तर तुम्हाला, त्या फक्त आत्यालाच घेऊन चालते होते.
हा तिकडे <laughs> काय पिंकी तिकडे बसली या, जायचं होतं त्याचं काय नाही विषय, पण जाऊ दे आपल्या दवाखान्यासाठी गेली ती आपली व्यवस्थित बरी झाली पाहिजे.
मग काय तर
उकाडताय कसलं कसलं गरम झालंय,
लय उकळतं.
लय गरम होतंय बाय जळ केला धरून. राजा कुठे गेला?
गेलं गावात.
तर हे पिंकाने बनवलंय वांग्यात कलर. रात्रीच्याच तुम्हाला सांगते भाकरी भात एवढंच नाही पण आईलाच तेवढं जेवायला घातलं होतं आणि खाल्लं परत बरं का आम्ही 2-2 घास, नाही असं नाही.
आता हे रात्री काय मी एवढी जेवलीच नाही ती गेल्या.
पिंकी पिंकी म्हणली की जेवा 2-2 घास खा, तर म्हणलं की या तू पण जेवायला, मग खाल्लं आम्ही 2-2 घास. होय
मग काय तर.
माझ्या मागं रट लावली बघ, घरी जावा घरी जावा. मी तर सकाळी कधी मी निघाली होती,
कशाला? आणि मला या तिघाला चौघाला सांभाळायचं जमेल का?
पण नाही मी कधी निघाली होती घरी,
सकाळी.
सकाळी चालली होती मी भाऊ बहिणीला घरी. जरी मला आईनं सांगितलं होतं का नाही योगिता तू थांब म्हणली होती त्याच्या इथं थोड्या दिवस थांब म्हणली पोरांपाशी आवेला. पण आता हे पिंकीचं कसं लहान लेकरू आहे, पाणी सकाळचं थोडं सुटतं कधी दिसाड, पोरगं बघा डबं हे करा.
ए ए नीट तर बाळा.
आता ह्या आव्याला कधी लांबचं काम असतंय, कधी जवळचं काम असतंय. आणि प्रॉब्लेम कशासाठी तर गाडीचा हप्ता ही पण आलेला आहे तर आणि थोड्या दिवस आणि मी सकाळीच निघली होती, निघली होती का ना सकाळी?
काय करायचंय, राहावा 2-4 दिवस आत्याला बरं वाटून घरी येऊस तर तरी.
ते बरे होऊन कधी घरी यायची कधी नाही ह्याचं माहित नाही बरं का मला. पण म्हणलं एक 4-5 दिवस आपलं थांबावं, आव्याला बी कुठं काम असतं तर आव्या बी जाईल होय. कसं असतं ना, जेव्हा आपण कुठल्या माणसासाठी करतोय तेव्हा आपण चांगला असतो माणसाच्या नजरेत. हा
रात्री भाऊजी पण निघालं बरं का भावा बहिणी, पण भावी काय म्हणलं नको त्यांना कशाला आता, म्हणजे डायरेक्ट त्यांना दवाखान्यात जायचं होतं तिकडे तिकडे, त्यामुळे ते नको म्हणले. नाहीतर बाबा मी सुद्धा जाणार होते. पण आता तिकडे ते जे आम्हाला न्यायला आले होते आत्याला तेच नको म्हणले, आम्ही कसं जायचं भावा बहिणी, नाही बाय गेली.
मला आई चल म्हणत होती बरं का भाऊ बहिणीने, मला आई चल म्हणली होती, नाही असं नाही. आई म्हणत होती की तू तरी चल मला तेवढा. तर म्हणलं काय नाही, जसं मी करते तशीच सगळे करते ते होय. जा म्हटलं, नको काय टेन्शन घेऊ, आपलं दवाखान्याचं बघ, बिगर टेन्शन राहा.
आत्या म्हणत, आत्या तर तुम्हाला म्हणत होते की चल तुझ्या पाया पडते, योगिता ताईच्या पाया पडत होते आत्या, चल म्हणत होते. काय करायचं भाऊ बहिणीनं, नाही म्हणल्यावर आता नाहीच्या पुढे इलाज नाही चालत. नाही म्हणले आता ते करणार तर आहे ते, जेव्हा किती जरी केलं तर ती बी त्यांचीच लेख आहे, एकाच आईच्या पोटातून जन्माला आलेली ती बी लेख आहे, करतेच की. तुम्ही जसं केलं तसं ती बी करते,
करणारच आहे. हा आपण ह्या विषयावरती तिच्या लेकीविषयी किंवा ह्याच्याविषयी काय आपण काय बोललोय का? मी एक शब्द नाही बोलत, फक्त एवढंच की आईचं कायचं म्हणणं होतं की तू चल चल, मी म्हणले गप आय, जर आपलं आले दवाखान्यात न्यायला तर जा आपलं नीट हो होय.
काहीच नाही. मग काय समजायची इच्छा आहे की आत्याने नीट व्हावं लवकर आणि साधं
आणि ते म्हणायचे की मला चल मला चल म्हणायचे. मी म्हणले की जा कशाला उगं आपल्या ह्यात वादी वादी वाढवायचं नाही काय नाही, आपलं निवांत म्हणलं निवांत राहा म्हणलं, नो टेन्शन, सगळं व्यवस्थित तुझ्या ट्रीटमेंट होते, लोक खूप मागं असं होतं.
उरकत
मला बी दवाखान्यात राजाला मला बी दवाखान्यात जायचं, ते फंगल इन्फेक्शनसाठी जायचंय.
ते परत फुललं ना औषध गोळ्या संपलेल्या
असं होतंय. अहो पण ते काय आमचं हे झालं पाहिजे ग.
नाही काय
हा
त्याचा पूर्ण कोर्स झाला तरच त्याला काहीतर इलाज होते.
किती कोर्स आहे त्याचा?
3 महिने देते ते, आणि 3 महिन्याला आपले आहेत ना पैसे.
हा पण किती पैसे घेतात एका ट्रीटमेंटला?
अहो आमचं तर 3000
म्हणजे एका पेशंटला 1000 रुपये जातात का?
औषध गोळ्या 1000-1200 जाते. हा 1200 रुपये माहेरीच्या टायमिंगच्या वेळेस माहेरी रुपये घेतलं का त्यावेळेस 1200 घेतलं. आणि आता आम्ही तिघं गेलतो तर आमच्याकडनं ते 3000 रुपये घेतले.
सगळं त्यांचं असतं, मेडिकल मधलं काय नाही ना?
नाही नाही, डॉक्टर मध्ये डॉक्टर देतोय समजा, तिथंच आहे समजा गोळ्या औषध. नेतोय नुसतं बघतोय की इंजेक्शन देत नाही, गोळ्या देत नाही, डायरेक्ट औषध गोळ्या ठिकाणी देतो, तुपा साबणापासनं.
होय. तर राजाचं पण राजाला जास्त आहे, मला फक्त पण ते वाढायला काय उशीर लागणार आहे का नाही?
मग काय
केवढंच होतं केवढं झालंय.
वाढायला पूर्ण कोर्स झाले येईल ते आठवड्यात.
मग काय.
आणि आता उन्हाळा आहे, घामाने येणे तर त्यांना जास्त
उन्हाळ्यात वाढतंय, पावसाळ्यात वाढतंय, थंडी.
पाण्याने वाढतंय, उन्हाळ्यात घामाने वाढतंय.
मग काय तर.
नको जास्त वेळ बसवायचं नसतं, ते दुखतं कंबर दुखते.
<laughs> लेकरं.
याला बी बसायलाच पाहिजे.
लय वराडतंय पोरगं. कवा यायचा ग राजा?
काय माहिती आता ठेवायचं.
रात्रीच्या ज्वारीची भाकर होती, वांग्याचं कालवण केलंय फक्त. चहा पिलो, भात आहे, भाकर आहे ते.
तसं वर नको पाहिजे सर.